अहमदनगर जिल्ह्यामधील कोपरगावमध्ये दोन दिवसांपूर्वी अवैध कत्तलखान्यांमध्ये गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल होत असल्याची माहिती प्रशासनाला मिळाली होती. त्यानंतर प्रशासनानं कारवाई देखील केली होती. त्यानंतर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या होत्या. दरम्यान कोपरगाव नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाला गोरक्षक दल आणि हिंदुत्ववादी संघटनांनी निवेदन देऊन चोवीस तासांच्या आत अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त करण्याची मागणी केली होती. त्यानंतर गुरुवारी कोपरगाव शहरामधील आयशा कॉलनी परिसरामध्ये अवैध कत्तलखान्यावरती कडक पोलीस बंदोबस्तामध्ये नगरपालिकेनं जेसीबी मशीन चालवत कारवाई केली आहे.
या ठिकाणी सुभाषनगर परिसरामध्ये जे अनधिकृत पत्र्याचे शेड आहेत, त्या अनधिकृत पत्र्याच्या शेडवरती नगर परिषदेमार्फत अतिक्रमण निष्कासित करण्याची कार्यवाही सुरू आहे.
किती एकूण अ, अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त केलेला आहे? किती कर्मचाऱ्यांचा ताफा या ठिकाणी आलेला आहे?
त्या ठिकाणी नगर परिषदेनं वीस कर्मचारी, दोन जेसीबी, दोन ट्रॅक्टर आणि इतर सर्व अधिकारी या ठिकाणी स्पॉटवरती उपस्थित आहेत कारवाईसाठी. जागा मालकांना अतिक्रमण काढून घेण्याविषयी, अनधिकृत जे बांधकाम आहे ते काढून घेण्याविषयी चोवीस तासाची नोटीस दिली होती. त्यांनी काढून न घेतल्यामुळे आपण अतिक्रमण पथकामार्फत कारवाई सुरू केलेली आहे.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, Kopargaon. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.